माजलगाव तालुक्यातील वांगी येथील शेतकरी सुभाष भारत गरड यांची पोळ्या दिवशी बैलाचे पाय घसरून एक या त्यांच्या नदीला पूर आल्याने बैल या पाय सिमेंटची नळीमध्ये गेल्याने त्या बैलाचे दोन शिंग हे तुटल्या गेले. त्यामुळे खूप मोठी शेतकऱ्यांची हानी झालेली आहे. तसेच ते शिंग तुटल्यामुळं ते बैल आता यापुढे जे की आपल्याला समोर दिसत आहे, जे की त्याला दुखापत झाल्यामुळं, शिंग तुटल्यामुळं ते शेतीतील काम करू शकणार नाही, एक निकामी झालेला आहे.
धरा त्याला, धरा, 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 धरा. शिंग दोन्ही मोडले काय किंवा त्याचे?
त्यामुळे या शेतकऱ्याला आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री जे सहकार्य करतील का, हा प्रश्न शेतकऱ्यामध्ये
त्याला बांधा, त्याला बांधा, त्याला त्याच्याकडे जाकडे.
उद्भवत आहे. तरी या शेतकऱ्याला या बैलासाठी आर्थिक मदत करावी अशी सर्व स्तरातून शेतकरी वर्गातून मागणी होत आहे.
हे दोन्ही शिंग मोडले तर.
आपण जाणून घेत आहोत या शेतकऱ्यांची जी काय घडलेला प्रकार आहे हा आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
त्याला धरा ना, त्याला धरा ना.
मग ह्याच्या म्हणजे त्या ह्याच्यामध्ये आळ्या वगैरे असं काय होणार नाही
नाही नाही नाही नाही. त्याला हे काय आहे, ही पट्टी त्याच्यामुळेच आपण रोज दर दिवसाला एकदा बदलितो किंवा मग एक दिवस आड करू.
डॉक्टर येतात का आपण स्वतःच?
नाही, डॉक्टर येते तर आता आपल्याला जमते ती, आम्ही बघितली पण
ते मलमाचा भाग आहे का ते?
नाही नाही, हे हे पाणी असं घाण पाणी सुटलेलं हे नाही. हे जे मधलं
हे जे शिंग मोडलेत, दोन्ही वरून मोडलेत का खाली मध्ये मधून हे झाले?
नाही, आता हे पूर्ण भोंग आहे शिंगमध्ये, काहीच नाही. साईडनं आपलं ते आपलं नख कसं असतं तसं आहे, फक्त मध्ये ते मधलं दिसतं सगळं मांस.
परकड ह्याचं म्हणजे ते मुळातूनच उपटलंय म्हणायचं.
बुडातूनच.
उपटलंय सगळं ते.
बुडातून उपटलं.
तर ते उपटताना समजा असं आधार वरी आलंय का ते इकून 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 असं काही हे झालं?
नाही, तुटून गेले ते. नाही नाही, तुटून गेले ते.
म्हणजे आता समजा एखादा समजा हे हे लाकूड आहे समजा, हे शिंग निघताना समजा असं आधार निघालंय का हे असं होऊन निघालंय?
नाही, तसं निघालंय.
मग इकडे कुठे आकड वगैरे काही रक्त वगैरे किंवा टाके?
पूर्ण पूर्ण ह्याला नाही, टाके नाही घेतले, कारण ही जखम मोकळी ठेवावं लागते ना. टाके घेतलं मग हे इथून कट करावं लागलं असतं आपल्याला ह्या भागातून.
डॉक्टरचं म्हणाले इथून कट करायचं, हे कातड काढायचं आणि हे जोडून टाकायचं.
तसं जमलं असतं म्हणजे.
पण ती पहिल्याच दिवशी करायला पाहिजे होती, कारण नंतर जी ट्रीटमेंट केली ती म्हणजे आता राहू द्या म्हणजे हे राहते म्हणजे असं फक्त कवर व्हायला वेळ लागला. तसं बी जमलं असतं.
फक्त त्याला चालणार नाही म्हणलं.
पण मध्ये जर पाणी झालं की पुन्हा परत मग
हो, ते झालं, फक्त अपंग झाला म्हणजे समजा.
अपंग झाला.
म्हणजे अवताला हे चालणार नाही, काय नाही.
नाही, नाही, कायमस्वरूपी अपंगच झाला.
पायाला बी लागले का?
थोडं म्हणजे ह्या भागात लागलं.
झाली नाही का?
नाही, नाही.
त्या पायाला बी हे झालं की जखम झाली.
पायाला झाली, ही इथे एक झाली आणि इकडून एक झाली.
पाय का काय मोडलाय ना वाटतं, होय. पायाला नाही काय?
पायाला नाही, पायाला नाही. जखमी आहे झाले.
आता ते पायाला चलतंय ना ते आता हे झाल्यासच कळन त्याला नंतर.
ऑपरेशन.
आता ते
ते जेव्हा तुम्ही म्हणतात तसं सगळं ट्रीटमेंट झाल्यासच कळेल काय झालं.
धरले असं त्याला कुठं चालायला तकलीफ होईल, वाढायला, औषध द्यायला.
नाही, लय बैल तयार होता ना, सगळे पोझिशन हे झाली.
हा, लयच खराब झाला ना बैल.
खराब झाला.
धुवून साफ करून घ्या बरं, केस चालले त्याचे.
अरे, केसच चालले राव त्याचे.
केस त्याच्यामुळे चालली ते.
हम्म?
केसच चालले त्याच्या.
केस जाणार ना आता त्याला.
दुःख लय झालं त्याला मोठं.
नाही, लय खराब झाला ना बैल त्या दिवशी कसं दिसला होता त्याच्यामध्ये.
म्हणजे हा तयार होता ना बैल.
ते बैल सारखा बैल दिसायला, ते बैल दुसरा बैल कुठे आपला त्याला?
ते आहे ना. ते तिकडं शेतात आहे आमच्या. ते दुसऱ्याच्या शेतात बांधलं डॉक्टरला यायला जायला जवळ होण्यासाठी, म्हणजे आपलं तिकडे आहे शेत.
लांब आहे.
काय 1 लाख रुपयाचा जोड आणलेला आहे.
कधी?
ही आणून 2 वर्ष झाली आता. हिचा जोड हे बघ, हे ते पलीकडे.
ते बघितलं हो.
ही जोडी त्याचं हे काय हे जे मोडलं त्यावेळेसची पोझिशन सगळी ते अशी निघालते थोडातून असं बघा वाटत नव्हतं.
लय मोठं संकट आलं बैला बिचाऱ्यावर.
पोळ्याचा सण पुन्हा ते सगळ्या आनंदाचा सण, त्यांचाच सण समजा पोळ्याचा त्या दिवशी.
ते बिल्ला कोणी लावला?
पोळ्या दिवशी चारा नेला झालं.
पोळ्या दिवशी चारायला नेल्यावर
सकाळी नेत नाही तर चारायला थोडं आपलं चला.
पाय मोकळे
गावाकडून तसेच न्यायची होती. गावाकडून म्हणलं पलीकडे न्यायला येतील. तिथूनच ते पाण्याच्या ह्याच्यात वाहून गेलं तर मध्ये.
संध्याकाळी पुन्हा.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील वांगी गावामध्ये आलो. या ठिकाणी सुभाष गरड शेतकरी आहेत आणि त्यांचा बैल पुलावरून म्हणजे घसरून पुलाच्या नळीमधून म्हणजे गेलेला आहे आणि त्यामुळे त्या बैलाची एक परिस्थिती, एक दोन शिंग तुटलेले आहेत, म्हणजे दुखापत झालेली आहे. आपण त्यांच्याशी, शेतकऱ्याशी जाणून घेणार आहोत हे कसं झालं आणि कधी झाले ते. काय सांगू शकाल तुम्ही?
हा बैल आणि याचा जोडी असणारा आम्ही पोळ्याच्या दिवशी, सणा दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला सकाळी नदीच्या कडेला चारत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्याच्यामध्ये एक बैल वाहून गेला. आता दुसराही बैल वाहून गेला, पण ते थोडा अगोदर काढला आम्ही त्याला. तर हे जे पुलाचे नाले आहेत त्याच्यामध्ये शेपटा पडून गेला आणि मध्ये नालीमध्ये अडकल्यानंतर त्याचे दोन्ही शिंग मोडले आणि पुढं पुराच्या प्रवाहामध्ये वाहून गेला. परत लांब गेल्यानंतर पुन्हा काही शेतकऱ्यांनी आणि तिथल्या मदत करून त्याला बाहेर काढला आम्ही.
बर, तर ही जी बैलाची जोड म्हणजे खरोखर त्या दिवशी पोळ्याचा सण, सणाच्या दिवशी झालं का?
हो.
पोळ्याचा सण मोठ्या उत्साहामध्ये बैलाचा सण असतो आणि त्या दिवशी हा बैलावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मला एक सांगा, ही बैलाची जोड ही आर्थिकदृष्ट्या किती रुपयाची बैलाची जोड होती?
साधारण 1 लाख रुपयाला मी हिरापूरच्या बाजारातून ही जोड 1-1.5 वर्षापूर्वी खरेदी केली.
बर.
आणि फार यांचं म्हणजे कामाला वगैरे चांगले होते एकदम बैल, गरीब आहे बैल. आम्हाला दुःख वाटायला ह्या गोष्टीचं की असं पोळ्याच्या सणा दिवशी अशी घटना घडली आमच्याकडं. आणि आता इथून पुढं आता जे आम्हाला येणारे शेतीचे काम आहेत, जे आता रब्बीची पेरणी असेल म्हणजे कशावर करायची. आता हे जे पावसाचं संकट आलेलं आहे त्याच्यामधून कापसाच्या पिकाचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी अगोदरच सगळा पूर्णतः अडचणीत असल्यामुळं माझ्या पुढं आता यक्ष प्रश्न आहे की मी पुढले माझे राहिलेले आता शेतीची कामे कशी पूर्ण करू.
बरं, यासाठी तुम्ही काही म्हणजे शासकीय समजा काही थोडी एक मदत मिळावी म्हणून तुम्ही काही दुसरं म्हणजे तलाठी असेल, तहसीलदार असेल यांच्याशी काही कॉन्टॅक्ट केलेला आहे का?
हो. मी झाल्यानंतर घटनेच्या दुसऱ्या दिवशी मग आणि फोन करून तलाट्यांना माहिती दिली. पहिल्याच दिवशी झालं त्या दिवशीच तलाट्यांना फोनवरून माहिती दिली. नंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन इथं पाहणी केली त्या स्थळाची जिथं घटना घडली ती. त्यांनी पाहणी केली आणि आम्ही तहसीलला एक तसा अर्ज दाखल केला आहे की पुराच्या पाण्यामध्ये बैल वाहून गेला आहे. पण थोडंसं त्यांचं बोलणं निगेटिव्ह आलं की बैल वाहून गेला तर सापडला का? मी म्हणलं हो सापडला, जी सत्य परिस्थिती आहे ती आम्ही सांगितली. आणि ते म्हणले जनावर दगावल्यानंतर मदत आहे. आता आम्ही जनावर दगावाची वाट बघावं का मग याच्यासाठी? तर आमचं शासनाला असं म्हणणं आहे या माध्यमातून की याची तात्काळ काहीतरी आम्हाला मदत मिळावी किंवा मला बैल खरेदी करून द्यावा त्यांनी एखादा, अशी माझी विनंती. आता आम्ही ते अर्ज दाखल केलेला आहे, तिथं त्याचे सगळे सपोर्टेड डॉक्युमेंट दिलेले आहेत. आपले पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांना सर्टिफिकेट दिलं की बैल कामाला चालण्यास असमर्थ. आता हे तुमच्या समोरच आहे सगळं दिसतंय ते कामाला चालण्यास समर्थ आहे किंवा नाही. आणि एक शेतकरी म्हणून मला या गोष्टीचं फार दुःख वाटते, कारण ऐन पोळ्याच्या सणाच्या दिवशी ही घटना घडली आणि आम्हाला एक प्रचंड असं त्या गोष्टीचं मानसिक ताण बी आला त्या गोष्टीचं की आमच्या बाबतीत अशी घटना घडली, आमच्या बैलाला जे आम्ही जीवापाड प्रेम केलं. आता मी तुम्हाला याचे काही व्हिडिओ फोटो दाखवू शकतो या बैलाचे.
की बैलाच्या अगोदरची तब्येत कशी होती, नंतर कशी झाली. तर हे खूप मोठं प्रचंड संकट माझ्यावर आलेलं आहे.
बर, तर यासाठी तुम्ही म्हणजे तहसीलदाराशी कॉन्टॅक्ट केलेला आहे, परंतु त्यांनी कुठल्या आर्थिक मदतीचं काही सांगितलेलं आहे का?
काय तसं आश्वासन काही मिळालेलं नाही आणखी.
बरं बरं, तर ठीक आहे. आपल्याला यांनी आर्थिक मदतीसाठी त्यांनी
याच्या काही आणखीन शिंगाला जे जखम झालेले आहेत, शिंग मोडलेले आहेत पूर्णपणे आणि परत पायाला खाली 2-3 ठिकाणी जखमा झालेल्या आहेत अशा मोठ्या, इथे एक आहे, ते समोरच्या पायाला आहे. तर जास्त काय ते बाहेर पण नेऊ शकत नाहीत आम्ही त्याला, सध्या इथे एकाच जागेवर बांधून ठेवलेलं आहे.
बरं. खरोखर म्हणजे बैलाची खूप मोठी यांच्या हानी झालेली आहे, परंतु एक वाहून गेलेला बैल म्हणजे ते वाहून गेला आणि त्यांनी पुन्हा पकडला. त्यांनी पकडल्याच्या नंतर त्याचे दोन शिंग तुटलेले आहेत, त्याच्यावर उपचार चालू आहेत. चांगल्या पद्धतीने ते एक बैलाच्या जीवाची काळजी घेत आहेत. शेतकरी आहेत, त्याच्यामुळं त्यांना त्यांचं एक आपल्या लेकराबाळासारखं बैलाला सांभाळतात आणि त्यांचं एक तुटल्यामुळं, शिंग तुटल्यामुळं, परंतु आता ती शेती कामाला बैल हे उपयोगी पडणार नाही असं त्यांनी या प्रसंगी सांगितलेले. या ठिकाणी आपले माजलगाव येथील शेतकरी कामगार पक्ष शेकापचे भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील आहेत, ते सध्या या ठिकाणी आज भेट द्यायला आलेत. त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय सांगू शकाल या शेतकऱ्याबद्दल आणि काय बैलाबद्दल?
खरं म्हणजे बैल हा खऱ्या अर्थानं बैल नसतो, तर तो एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला सदस्य असतो. ज्यावेळेस शेतकरी एखाद्या बैलाला जर एखाद्या मुलानं विनाकारण कोरडा मारला तर शेतकरी स्वतःच्या मुलाला देखील त्या ठिकाणी गालात चापाट हाणतो की सांगतो की विनाकारण कशामुळे मारलं त्याला तो. इतकं म्हणजे जनावरावर लेकराबाळासारखं प्रेम करणारे आमचे शेतकरी. आणि नेमकं पोळ्याच्या दिवशी हा बैल चारायला गेल्याच्या नंतर जे काही नदीला पाणी आलं त्या पाण्यामध्ये हा बैल वाहून गेला आणि त्या वाहून गेल्याच्या नंतर त्या पुलाच्या छोट्या नळीमधून हा बैल वाहत गेला. सुदैवानं तो जीवांशी गेला नाही, परंतु त्याचे जे काही शिंग त्या ठिकाणी मोडले. शिंग मोडले म्हणजे फक्त शिंग हे काही लाकडासारखे नाही की कापले की बाजूला निघले म्हणायला. शिंग मोडले म्हणजे त्याच्या जे काही शरीरामध्ये त्याच्याशी जे हे होते शरीरातलं जे काही त्यांच्या अंतर्गत एक भाग होता तो भाग त्या ठिकाणी नष्ट झाला. मधल्या त्याचे जे काही अवयव आहे किंवा शरीराचा भाग आहे तो निकामी झालेला आहे. डॉक्टरांचा अहवाल असा आहे की हा बैल 100% निकामी झालेला आहे. हा बैल तुमच्या कामाला कशासाठीच येऊ शकत नाही आणि फक्त हा बैल जो आहे तर तुम्ही त्याला एक घरातल्या म्हणजे एकदम वयोवृद्ध माणसासारखं तुम्ही त्याचा सांभाळ करावा लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं या शेतकऱ्यांनी या बैलासाठी हजारो रुपये त्या ठिकाणी दवाखान्यावर खर्च केले, उपचार करतायत. खरं म्हणजे शासन मदत देईल ना देईल हा भाग वेगळा, परंतु त्या शेतकरी आपल्या मुलासारखं ह्या बैलाला आयुष्यभर सांभाळणार आहेत. उलट त्याच्यासाठी जास्तीत जास्त खर्च करून त्याला जास्त आयुष्य कसं मिळेल, बसून का त्या ठिकाणी त्याला सांभाळणं व्हायना, पण त्याच्यासाठीचे हे शेतकऱ्याचे प्रयत्न आहेत. खरं म्हणजे मी त्यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलो. मला सुद्धा म्हणजे गहिवरून आलं किंवा एक एवढा मोठा चांगला बैल त्या ठिकाणी ते गेला आणि त्यांचा 1.5-2 वर्षाचा जो काही लळा लागलेला आहे, खूप म्हणजे लेकरा बाळासारखा लळा असतो, हा तो लळा लागलेला माणसाला त्याचे काय दुःख आहे, त्या वेदना आहेत, ह्या निर्दयी सरकारला, ह्या निर्दयी प्रशासनाला त्या ठिकाणी समजणार नाहीत. परंतु मला या ठिकाणी एक शासनाला विनंती करायची की ज्या काही जाचक अटी, ह्या अटी ज्या आहेत, अटी निर्माण करणारे शासन आहेत, लोकप्रतिनिधी, सरकार आहे किंवा प्रशासन आहे, ह्या जाचक अटीची तुम्ही एवढी घाई कशामुळं किंवा जाचक अटी सक्तीच्या कशामुळं? आज त्या शेतकऱ्याचा बैल गेला, बैल गेला म्हणजे शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालंय. त्या बैल गेला म्हणजे नुसता बैल गेला नाही, तर आता वर्षभर आवताला कुठला बैल आणायचा हा प्रश्न आहे त्या शेतकऱ्यासमोर. त्या ठिकाणी शेती त्या शेतकऱ्याची संकटात गेली, एवढा मोठं पशुधनाचं नुकसान झालंय, आर्थिक नुकसान झालंय, मानसिक खच्चीकरण झालंय. या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्या शेतकऱ्याच्या कुटुंबावर खूप मोठं संकट आलेलं आहे. आणि या संकट समयी सरकार काही त्यांची पूर्ण भरपाई देऊ शकत नाही. मला माहिती आहे, त्यांनी सरकारनं लाख रुपये जरी त्यांना दिले तरी त्यांची पूर्ण नुकसान भरपाई निघू शकत नाही, कारण शेतीच्या पिकाचं जे काही नुकसान आहे उद्याचं, हे लाखो रुपयाचं नुकसान त्यांच्याकडे झालेलं आहे. याशिवाय त्यांचं मानसिक जे काही नुकसान आहे, मानसिक जे काही खच्चीकरण झालेलं आहे, ह्याच्यातून कुटुंबात अनेक माणसं आजारी पडतात, नेहमी सुलक सुलक ह्याच्यावरून त्यांना हे म्हणजे दवाखान्यात न्यावं लागतं, कारण हा एक मानसिक त्रासाचा भाग आहे, ह्या देखील भरपाई निघू शकत नाही. परंतु त्यांना नवीन बैल घेण्याची त्यांच्याकडे आज ऐपत नाही. शेतकरी कर्जबाजारी, त्यांच्याकडे आज खाजगी सावकाराचे पैसे आहेत किंवा खाजगी बँकेचे पैसे आहेत, सरकारी बँकेचे पैसे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं जर शेतकऱ्याला कर्जमाफी केलेलीच नाही, उलट पक्षी शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव दिलेला नाही, त्यामुळं या शेतकऱ्यावर कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली. खरं तर हे पाप सरकारचं आहे की वर्षानुवर्षे अगदी सहकुटुंब म्हणजे लहान मुलापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत शेतामध्ये राबणाऱ्या कुटुंबावर अगदी बैल घेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. ही वेळ सरकारनं या माणसावर आणलेली, या शेतकऱ्यावर आणलेली. म्हणून आमचं सरकारला आव्हान आहे की बाबा सरकारनं या शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालंय या नुकसानीपोटी एक मदतीचा हात किंवा या शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून 1 लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी. आणि जर शासनानं प्रशासनानं याबाबत सकारात्मकतेनं जर नाही घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून अगदी आम्हाला प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी धारेवर धरावं लागेल, वेळप्रसंगी त्यांना अडवावं लागेल. ही भूमिका आम्ही घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आत्ताच नारायण गोले पाटील यांनी सांगितलेलं आहे की या शेतकरी जे आहेत गरड कुटुंबीय यांचा जे की आता या बैल निष्कामी झालेला आहे, निकामी झालेला आहे आणि याला आता सांभाळणं म्हणजे त्यांना सध्या कठीण आहे. 1 लाख रुपयाची जोड अशी त्यांची बैलाची किंमत असताना त्यांना खूप म्हणजे त्यांच्यावर एक आर्थिक पण संकट आलेलं आहे आणि त्यांना शासनानं मदत करावी असंच या प्रसंगी सांगितलेलं आहे. या ठिकाणी दुसरे या ठिकाणी गावातील या जाधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद. काय सांगू शकाल तुम्ही आजच्या ह्या बैला प्रसंगी?
सर, आमच्या वांगी गावामध्ये या 8 दिवसाखाली जो पोळा झाला त्या दिवशी ही दुर्दैवी घटना, आमचे गावातील शेतकरी सुभाषराव गरड यांचे दोन खिलार बैल त्यांचा गडी चारत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला व एक बैल घसरून पाण्यामध्ये पडून तो नळीतून बाहेर निघाला. त्या दुर्घटनेमध्ये त्याचे शिंग तुटून गेले. शिंग म्हणजे हा बैलाचा ब्रेनचा भाग म्हणायला हरकत नाही, जिथून सर्व बैलाच्या <clears throat> त्याला क्रिया होतात. ह्या क्रिया बंद पडून तो बैल आता डॉक्टरनी अहवाल तसा दिलाय की पूर्ण आता कामास निकामी झालाय. या गोष्टीवर ते तर झालाच निकामी, नुकसान तर झालंच, परत आता त्या बैलाला दुरुस्त करण्यासाठी लागणारा खर्च हा शेतकरीच करतो आहे. आणि सर्व ही जी घटना अत्यंत दुर्दैवी, आमच्या या वांगीवर पोळ्याचा सण त्या दिवशी अति उत्साहात असतो, पण ही घटना घडल्यामुळं कोणत्याही शेतकऱ्यात उत्साह नव्हता. ह्या गोष्टीची सदरील शेतकऱ्यांनी शासनाला पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासनाकडून या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय किंवा ठोस हे दिली जात नाही.
आश्वासन.
म्हणून या आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून माझी प्रशासन व आपल्या जिल्ह्यातीलच पालकमंत्री जे की कृषी मंत्री आहेत त्यांना माझी विनंती आहे. मी पाठीमागं कुठंतरी वाचलं होतं की कृषी मंत्र्यांनी कुणाला तरी फोन केला कृषी मंत्र्याला आणि त्यांनी ते शेतकऱ्याची अडचण बघून त्यांनी बैल स्वतः घेऊन दिले. तशीच मदत आम्हाला पण अपेक्षा आहे की बाबा तुमच्या तर हे तर जिल्ह्यातील आणि तुमच्या गावच्या शेजारची आहे, म्हणून कृषी मंत्री व प्रशासनाने यावर लक्ष देऊन भरघोस अशी त्यांना जे शेतकऱ्याला मदत होईल ती तात्काळ मदत करावी, ही आमची ग्रामस्थातर्फे मागणी आहे. या मागणीला प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ही मागणी पूर्ण करावी व या शेतकऱ्याला थोडासा आधार देऊन ही मागणी पूर्ण करावी.
खरोखर आत्ताच गावातील ग्रामस्थ जाधव साहेब यांनी सांगितलेलं आहे की आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी एका शेतकऱ्याला बैलजोड घेऊन दिलेला होता, बरोबर आहे. परंतु या ठिकाणीही या शेतकऱ्यांच्या परिस्थिती बिकट आहे आणि या शेतकऱ्यालाही बैलाचा जोड किंवा आर्थिक मदत आपल्या कृषी पालकमंत्री म्हणून, एक महाराष्ट्राचे कृषीमंत्री म्हणून त्यांना करण्याची गरज आहे, अशी मागणी येथील ग्रामस्थ असतील, या शेकापचे आपले नारायण गोले पाटील असतील, तसेच शेतकरी असतील, यांनी सर्वांनी या प्रसंगी मागणी केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, वांगी, माजलगाव.